नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण आलोत ना करंजा मार्केटला. करंजा मार्केटची परिस्थिती लोकांना ऐकायची आहे, नक्की काय परिस्थिती आहे, कशी मच्छी असते, किती वाजता असते, तो सगळ्या गोष्टी सांगणार आहे. व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. काय काय मच्छी आहे ते मी सर्व दाखवणार तुम्हाला. फक्त इकडं आता टेम्पो वगैरे लागायला सुरुवात झाली आहे, कारण आता भरपूर माल इथं खाली होत आहे. भरपूर आता टेम्पो लागायला सुरुवात झाली. इकडं जागा पण जास्त आहे. बघताय सगळं बाहेर चाललेला माल डायरेक्ट हलवं. साईडला इकडं टेम्पो भरायचं काम चालू आहे सगळीकडं. ते या बाई बाहेर म्हणजे एकदम आत बाहेर जाणारा माल आहे, कल्याण डोंबिवली त्या साईडला. आणि या साईडला इकडं ओढ्या खाली होतं, तिकडं मार्केट आहे. चालू मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये आज भरपूर मच्छी आहे, कारण आता शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवस आहे फुल मार्केट, त्याच्यामुळं मच्छी फुल. होड्या पण भरपूर लागल्यात आज. बघताय समोर होड्यांशी माल काढायचा पण काम चालू आहे. आज भरपूर मावरा दिसतोय, म्हणजे मोठं मोठं तुम्हाला टोल पण दिसणार. छोटं आहे, छोटं टोल, मोठं टोल, छोटं टुना आहेत. होय, मार्केटमध्ये काय काय ठेवणार?
मच्छी मला हलवा घ्यायचा, फिश काय पाहिजे, काय घ्यायचं आहे?
काय पाहिजे? फिश घ्यायचं आहे का तुला? <laughs> इकडं बघते बोटीतून डायरेक्ट हलवणचीच लागला. काय हलवा हलवत का काय हलवत ना? कसलं मोठं मोठं तो जेव्हा आता साईज बघा हलव्यांची कसली आहे. आणि ही डायरेक्ट बोटीतून हलवं काढायला आज बघा, ही पूर्ण हलव्यान भरलेली बोट आहे. बघताय सुरमई बिरमई आज भरपूर आहेत. हलवण हलवणचं तर डायरेक्ट होडीच लागली आहे डायरेक्ट हलवणची, कडक आहे. आणि हलवणची साईज मोठी आहे आणि हलवा पण पाचशे रुपये किलो आहे. हे बघ हलवाच हलवा. तर मग काय बोलतो, मार्केट कसं असणार आहे आता? सकाळचे पण असणार आहे
सकाळी पाच वाजल्यापासून ऑप्शन चालू होईल,
म्हणजे आत्ता का संडेपासून?
संडे पासून.
संडेपासून म्हणजे जसा सजून टाकला होता तसा, बरोबर ना? होड्या लागतील भरपूर. म्हणजे सकाळी आता मार्केट भरलाय तसं सकाळचे मार्केट बघायला भेटेल.
पाच वाजल्यापासून चालू राहील.
पाच वाजल्यापासून ना परत संध्याकाळी पण
करंजा डॉकला दिवसभर मच्छी भेटेल.
दिवसभर काटा तर दिवसभर ना.
काट्याचा दिवस.
बिग साईज सुरमई. सुरमई इंग्लिश सुरमई बोलतो ना, इंग्लिश.
संपले काम.
कशी आहे ती? साडेतीनशे रुपये किलो. थोडासा फरक असते, फरक असते का? इंग्लिश सुरमई ना बरं, बारीक बारीक भरपूर दिसन बघा.
नीला रमेशला ती दोन दोन बागरं देते, दहा बारा बागरं.
काय आहे कोलबी आहे? कशी आहे कोलबी?
दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये. यावरेच खप खपवल्यास ना, आधीच खपवल्यास. इकडं पण भरपूर होड्यात आणि होड्यातून भरपूर होड्यातून माल काढायचं काम चालू आहे अजून. कोलबी वेलबी आहे इकडं. ही बघ साईज कोलबीची. हे बघ इकडं भरपूर आहे. तर माकले दिसत मला करली, सगळा छोटा छोटा मावरा पण आहे.
ही नाही नऊशे.
किलो
घेते तो घेते
पापलेट आहेत नऊशे रुपये आहेत. हे कसं आहेत रे? कशा आहेत दादा? सहाशे रुपये किलो. टायगर कशा? टायगर काय घेता? बल्ला बल्ला येतो येऊन. टाकलं मित्रा आठशे रुपये टोपली. इथं बागर छोटी एकरा दिसताना. कसं ते?
उर्माई शंभर रुपये
हे कसं?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. बागडा कसा आहे मित्र? बागडा कसा आहे? बागडा दोनशे रुपये किलो. दोनशे रुपये किलो बागडा. इकडे बागरच लागलं वाटतं. बघताय समोर डायरेक्ट कोलबीची रास काढली.
रास कोलबी बघा, रास. आणि इकडं समोर आहे आपली लोकल जेटी, म्हणजे जिथं आपल्या इथले स- जवळच्या डोल लावतात लोक, करंजाचे कोली जे आहेत ते क- इथं जवळ डोल लावणारे सगळं त्या जेटीला समोर असतात. आणि इथूनच तुम्हाला अ, अलिबागला तर तुम्हाला इथूनच बोट भेटेल, इथून जवळच दहा मिनिटात रेवसला. तुम्ही नक्की काय म्हणजे काय तुमचं प्लॅनिंग काय चालली इथं?
प्लॅनिंग सांग.
काय करता हो? अ, काय फक्त ब फक्त मार्केट बघता हो का? या इकडे बघताय बाहेर जाणार आहे, म्हणजे जो बाहेर जाणार सगळे इकडं काटा आहे, काटा लावत नाही, काटे दिवसभर असतात ते. काट्यावर तुम्हाला पाहिजे तेवढा मारा मोठा मारा भेटते इथं. चिंबोऱ्यावाली ओळखीची आहे का वाटते का ही ओळखी चिंबोऱ्यावाली?
घे चिंबोरी घे.
माझे कर चिंबोरे हात भेटशी असेल का सांग.
हेच नाही काहीच नाही व्हिडिओ ने कारण.
हे बघ चिंबोरे आणले मोठ्या मोठ्या बारीक बारीक. बाजूलाच तुम्हाला इथं तोडून पण भेटेल मच्छी, तोडाचं पण काम चालू आहे एके साईडला, म्हणजे इथंच घेवाची इथंच तोडाची. कसा चालू आहे
हलवा चारशे रुपये पाचशे किलो.
सुरमई? इप्पा कसल्या मोठ्या आहेत. काय
यो सहाशे, यो चारशे.
नाही यो खाटकोट कसा आहे
खाटकूर पाचशे.
हलवा? हे बघ कसं काढलं न कडक.
एक किलोचा पीस नाही होणार. हा किती भरतय?
हे नुसता हलवच बघ, हलवच बघताय एक किलो.
तन्मय बरा दिसतंय नाही बेल. हा.
हो जास्त आलं तरी चालेल कर, चालेल जास्त आलं तरी चालेल. काय घेतला हो?
मी काय घ्यायला घ्यायला नाही आलो, अजून बघायला आलो.
बघायला आलं होतं. कसं आहे मार्केट? आहे मावराज ना, चांगलं आहे ना?
चांगलं आहे, चांगलं आहे.
दादा आपले नेहमी व्हिडिओ बघत असतात. Thank you दादा.
मी नेहमी बघतो, नेहमी व्हिडिओ.
आवडतात ना?
हा, आवडतो.
कोण आले तुम्ही?
मी श्रीवर्धनवरून आलो.
श्रीवर्धनवरून फक्त मार्केट बघायला. आता इथं रविवारपासून दोन टाइम चालू होईल. Thank you दादा. पाक खडपून आहे दादा. कशा आहे त्या? आठशे, हजार रुपये किलो. हजार हजार रुपये किलो. या कशा टोपल्या आहेत? एक टोपली होत किलो होत पाटी एकरू. दादा बोंबील कसं आहे? तीनशे रुपये पाटी ना? तीनशे रुपये पाटी बोल सहाशे रुपये पाटी. ओढीला नमस कोलीला. मा माकल्या पण घेतल्या ना आपल्याला, माकल्या गलाला का माहिती माकल्या. हे बघ इथंच डायरेक्ट काढायचं काम चालू आहे. भरपूर कोलबीवर सगळे होड्यांशी माल करायचं काम चालू आहे. कोलबी काढली आता जस्ट समोरच होडीतून. तर हा karanja Market आहे. करंजा मार्केटला थोडासा शेड बांधायचा पण मागं काम चालू आहे, दिसत असेल तुम्हाला. होड्या लागतात आता. आता संडेपासून दोन्ही टाइम मार्केट चालू होईल, म्हणजे तुम्हाला सकाळी चार वाजेपासून पण मार्केट चालू होईल आणि काटा तर दिवसभर चालू असेल आणि संध्याकाळी तर रोज भरतेच मार्केट. आज आज जरा मच्छी पण चांगली होती आणि थोडी स्वस्त पण आहे, कारण श्रावण महिना त्याच्यामुळे मच्छी पण स्वस्त आहे.
कंटिन्यू राहतील.
हा, आणि हा मार्केट असाच हा कंटिन्यू राहणार आहे,
गुलाबाला लागला का?
कारण यांनी आता मार्केटची बोलता पूर्ण व्यवस्था करत करत घेतलेली आहे, पूर्ण मार्केट सेटअप करण्या करायला घेतलेला आहे. बोलतर मार्केट असंच राहणार आहे. आणि मोठ्या मोठ्या आता गाड्या, मोठे मोठे ट्रक पण आता इथं मार्केटला मच्छी न्यायला लांब लांबवरून येत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं प्लॅनिंगमध्ये तर आहे, तर रोडचा ट्रान्सपोर्टचा थोडासा प्रॉब्लेम आहे, पण ट्रान्सपोर्टचा पण त्यांचा क्लिअर करायचा प्रॉब्लेम चालू आहे. एकदा त्यांची सोसायटीची मिटिंग झाली का ज्या काही गोष्टी आहेत ते सगळ्या क्लिअर करायला घेतील एक एक करणं. हळूहळू एकदम प्रॉपर मार्केट चालू होणार आहे. सगळ्या बोटी इकडे लागायला सुरुवात होणार आहे. तर हल्लीच भरपूर बोटी येत आहेत. थोडा पावसाचा माहोल आहे, त्याच्यामुळे तुम्ही द्रोणागिरी डोंगर बघताय, जबरदस्त एकदम नजारा बघा.
आणि आई माऊलीचा मंदिर.
हे बघ इकडे समोर बघताय, हे बघ माऊलीचं मंदिर पण दिसतंय.
वाशीशी आली. आपली पोरा कुठे आहेत दुसरी?
दुसरी दुसरी काय गाडीजवळ
गाडी जवळ आहेत का? काय घेतलं पापलेट?
पापलेटा अं, सातशे रुपये किलो आणि दुसऱ्या मित्राने घेतला नऊशे रुपये.
कसा भेटला? सातशे रुपये किलो, मीडियम साईज. नऊशे रुपये. <laughs> दोनशेचा गाठा. तर चला इकडं बघता, इकडं आता पेरांचा काम चालू आहे. सगळे पेराच्या होड्या दिसतात, नेटच्या होड्या दिसतात नाही सगळ्या. आणि इकडं पेरा त्यांचा भराचा काम चालू आहे बघताय. नवीन बनवलाय, नवीन पेरा भरतायत बघा मस्त. भरपूर पेरा आहे तिकडं सगळं. आणि या या ज्या बोटी दिसतात सगळ्या सगळ्या पेरांच्याच बोटी आहेत नेट. तर मंडळी बघितलंच असेल करंजा जेटीवरचं नवीन मार्केट आहे. नवीन मार्केटमध्ये भरपूर काही गोष्टी नवीन नवीन आहेत. जसं आता सकाळी मार्केट चालू होणार आहे, मार्केट दोन टाईम असणार आहे, परत काटा दिवसभर असणार आहे आणि होड्या पण भरपूर खाली होत इथं. तर मच्छी पाहिजे असेल तर सध्या श्रावण महिना आहे, थोडीशी मच्छी स्वस्त आहे, अजून स्वस्त होऊ शकते, कारण पूर्ण मार्केट चालू झाल्यानंतर मच्छी तुम्हाला अजून भरपूर स्वस्त होऊ शकते. तर चला व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन आहेत त्यांच्या चॅनल पहिला सबस्क्राईब करा. भेटू आपण असे एका नवीन मध्ये. बाय.